शोचा पण एक प्रॉब्लेम होतोय.
हा, लेझर शोचा.
लेझरच्या बाबतीत पण अनेक घटना घडतात.
लेझरच्या बाबतीत प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून जे काही मानकं आहेत, स्टँडर्ड आहे की काय नेमकं लाईटचं प्रदूषण म्हणजे काय आहे आणि कोणता धोकादायक लाईट आहे याची माहिती घेण्यास मी SPंना सांगितलेलं आहे आणि मग त्याच्यानंतर जी कारवाई करायची आहे ती करण्यात येईल आणि त्याच्यात धोकादायकरित्या जो वापर आहे त्याच्यात उपलब्ध कायद्यातल्या तरतुदींचा वापर करून कारवाई करण्यात येईल. हे SP याचं नियोजन करत आहेत पुणे ग्रामीण आणि सर्वच जिल्ह्यांमध्ये मी पाचही जिल्ह्यांच्या SPंना हे सांगितलेलं आहे.
काही मंडळांकडून सक्तीने वर्गणी वसूल करतायत, त्याबाबत काय सांगाल तुम्ही?
सक्तीने वर्गणी वसूल करणे बेकायदेशीर आहे आणि आमचे ठाणेदार आणि अधिकारी जे आहेत अशी तक्रार आल्यास नक्कीच त्यांच्यावर कारवाई करतील. अशा प्रकारचे आपल्याकडे जर तक्रारी आल्या असतील तर कृपया आपण त्यांना संबंधित पोलीस स्टेशन इन्चार्ज यांच्याकडे पाठवावे, आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू. जे काही ऐच्छिक स्वरूपात देणगी आहे किंवा दान आहे ते घेण्यात यावं, अन्यथा जबरदस्तीने जुर्मानी घेणे खंडणीचा गुन्हा होतो.
तर आपण श्रमाचरण किती कारवाई असं काय आकडा आहे का जिल्ह्यातला काही आकडा?
आकडेवारी माझ्याकडे आहे.
हां, टेंटेटिव्ह असली तरी चालेल बा, चालेल.
हो, आम्ही आपल्याला त्याची आकडेवारी देऊ.
अजून त्यात वाढू शकते.
तर याच्यामध्ये कलम 168 BNSS जे नवीन कायदा आहे त्याच्यानुसार जवळपास 3400 इस्मांवर कारवाई पुणे जिल्ह्यामध्ये करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याच्याशिवाय जे वेगवेगळे क्रियाशील गुन्हेगार असतात त्यांच्यावर जवळपास 200 गुन्हेगारांची माहिती काढण्यात आलेली आहे, त्यांच्यावर ती कारवाई करण्यात येईल. नंतर MPDAचे सुद्धा प्रस्ताव ते तयार करत आहेत, याच्यासाठी 2 सक्रिय गुन्हेगारांची माहिती काढण्यात आलेली आहे. महाराष्ट्र पोलीस कायदा आणि महाराष्ट्र दारूबंदी कायदा याच्यानुसारही जे बंधपत्र घ्यायचं आहे कलम 93चं, त्याची कारवाई जवळपास 70-80 इस्मांचे जे काही रेग्युलर रेकॉर्डवर आहेत त्यांची नावं यादी आमच्या अधिकाऱ्यांकडे तयार आहेत आणि त्याच्यातल्या जवळपास 70% कारवाई पूर्ण झालेली आहे. उर्वरित कारवाई 2 दिवसात जिल्ह्यामध्ये पूर्ण करण्यात येईल.
चलो.
त्यांना आकडेवारी आपण देऊन द्याल नंतर.
मंचर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जे गणेश मंडळ आहे त्यांनी मंचर पोलीस स्टेशन विरोधात असहकार पुकारलाय, त्याबाबत काय सांगाल?
ही माहिती आपण मला दिली, मी आता विचारून घेईल. हे मला SDPO PI यांच्या आमच्या बैठकीत हा मुद्दा आलेला नाही आहे. मी आपल्या माहितीचा पाठपुरावा करून ती माहिती देईल त्यांच्याकडे.
पुणे शहरात मोठ्या प्रमाणात मिरवणुका आहेत आणि वेगवेगळे रस्ते आहेत, त्याच्या संदर्भात कशा काय आपण उपाययोजना आहेत, पुणे शहरातलं नियोजन साधारणतः कसं आहे?
नाही, त्याचं नाही, त्यांचं नाही ना संबंध नाही.
पुणे शहर हा आमच्या अंतर्गत नसून तो वेगळा घटक आहे. पुणे ग्रामीणबद्दल मी सांगू शकेल असं आहे.
हां, बरोबर. शहराचं शहर याच्या काय सर म्हणले ते बरोबर कोल्हापूर परिक्षेत्राच्या अंडर येत नाही शहर.
आयुक्तालय.
हा, ते वेगळं आहे, यांचं वेगळं आहे त्याला.
प्रॉपर कोल्हापूर, सातारा, सांगली हे शहर येतात, पण जिथे कमिशनरेट आहे तो भाग वेगळा आहे.
साताऱ्यामध्ये उदयनराजेंनी आता म्हटलेलं आहे की डॉल्बी अगदी पहाटेपर्यंत वाजला तरी चालेल, पण त्यासाठी आम्ही हे करू, तर त्याच्यावर काय सांगाल?
मी काय हे विधान मी तर ऐकलेलं नाही आहे, पण कायदा स्पष्ट आहे आणि कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहेत, ज्या दिवसाला 10 किंवा नंतर 12 वाजेपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे, तो कायदा आहे. बाकी विधानाबद्दल तर मला नाही माहिती नाही.
डॉल्बीचं बाई कायद्याप्रमाणे अंमलबजावणी करणं एवढंच टाकणार आता.
हां हां हां.
सर, आता संवेदनशीलचा उल्लेख मंचरचा आहे, पण आम्ही तुम्हाला आश्वासन करतो तसं काही नाही आहे. मंचरमध्ये पूर्वी कधीतरी झालेलं आहे, फार म्हणजे हे माझ्या 80च्या पूर्वीची घटना आहे.
हो, रिसेंट नाही आहे, बघितलं मी.
हां, रिसेंट काही नाही आहे. या ठिकाणी साहेब मुस्लिम समाजाचे अनेक कार्यकर्ते आज रोजी गणेश मंडळाची आरती करतात किंवा त्यांचंसुद्धा जेव्हा गणेश मंडळाची मिरवणूक असते तेव्हा ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्वागताला असतात,
चल,
बरोबर,
ते सरबत वाटतात.
सरबत वाटतात.
त्याचा आम्ही फुल कव्हरेज करत असतो त्याचं.
हो, ते सांगितलं मला SDPOनी, PSOनी सांगितलं.
हां हां, म्हणजे हो
इव्हन जुन्नर नारायणगाव भागातही तोच प्रयत्न
हो
हो, आहे आहे, बरोबर.
आहे.
या भागात तसं.
गणपतीमध्ये विभिन्न धर्मीय येतील, ईदमध्ये सुद्धा विभिन्न धर्मीय सहभागी होतील स्वागतासाठी.
हां, येस येस, ते येतात. हा भाई, इथं उलट राष्ट्रीय एकात्मता फार चांगली आहे आणि उलट आमची तर विनंती आहे तुमचं असलच जे पोलीस अधिकारी तुमच्या याच्यामध्ये चांगलं काम करतात त्यांना तुमच्या प्रोत्साहनपर एखादं बक्षीस द्या, एक दोन द्या.
चांगली बरोबर आहे आपली कल्पना, पण आम्ही तर त्याच्याशिवाय असं म्हटलेलं आहे मी आता SPंना, ॲडिशनल SPंना, की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे गणपती मंडळ चांगलं काम करतील, शिस्त दाखवतील, त्यांना SPंनी बक्षीस द्यायचं आहे.
हां हां, हो, वा, चांगलं, हे चांगलं.
डिव्हिजनमध्ये आणि जिल्हा स्तरावर बक्षीस द्यावं. पाचही जिल्ह्यात आम्ही ही योजना SPंना सांगितली आणि त्यांनी तसं करण्याचं आता जाहीर केलेलं आहे.
म्हणजे राष्ट्रीय एकात्मता, पर्यावरण असतं.
हा, गणपती मंडळांना SDPOकडून पुरस्कार मिळतील.
हा, पर्यावरण
आमच्या अधिकाऱ्यांना तर देऊच आम्ही, चांगलं काम करणार, पण
अरे वा
या पूर्व काळात सर, जे या पूर्व काळात गणेशोत्सव झाले त्यावेळी शांतता समितीची मिटिंग झाली, तुमचे पोलीस अधिकारी होते, त्यावेळी सांगितलं गेलं का हा संवेदनशील शब्द आम्ही रेकॉर्डला कमी करू, असं त्यावेळेस आश्वासित केलं.
पब्लिकला आम्ही देऊ.
तर नेमकं त्याच्यावर काय करावं लागेल का?
नाही आहे ना, मी मला सांगितलं तुम्हाला की आम्ही संवेदनशील गावं कोणते किंवा असं काही रूट संवेदनशील आहे का बघितलं तर बहुतेक ठिकाणी 0 लिहिलेलं आहे.
वा, चालू आहे प्रक्रिया चालू आहे.
म्हणजे तुम्ही म्हणतात ती प्रगती झालेली आहे आणि हे चित्र कायम राहावं हे आमचं सुद्धा आव्हान आहे आणि ती ठेवावी लागते टेक्नॉलॉजी रेकॉर्डवर, कारण काही घटना घडल्यास त्याच्यात ॲड होईल, अन्यथा सध्या मॅक्झिमम 0 आहे या
चलो.
येस.
भागामध्ये, हे खरं आहे.
आणि मिरवणूक सर्व विसर्जन जी मिरवणूक आहे ती साधारण किती वाजेपर्यंत चालू असावी किंवा काय कसं त्याला काय आहे का रोज कसं?
नाही, मिरवणुकीचं जे आहे नियोजन, जिथे वाद्य आहेत, जिथे लाऊडस्पीकर आहे, डॉल्बी डीजे सिस्टीम आहे, ते 12ची लिमिट आहे.
ओके,
त्याच्यानंतर विसर्जन आपण वैयक्तिकरित्या केव्हाही करू शकता,
केव्हा करू शकता.
सर, गणेश उत्सवाच्या.
त्याच्याबद्दल आम्ही काही.